बोगस नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रकरणी धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून होणाऱ्या चौकशीत काय निष्पन्न होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
या संदर्भात सत्यशोधक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे तक्रार केली होती. त्यांनी केलेल्या तक्रारीनुसार धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या दरम्यान एकूण पाच वेळा केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली होती. पहिल्या चार वेळा त्यांनी खुल्या प्रवर्गातून परीक्षा दिली. यात त्यांना अपेक्षित असलेलं यश न मिळाल्यानं पाचव्या वेळी त्यांनी ओबीसी प्रवर्गातून ही परीक्षा दिली आणि नोकरी मिळवली. विशेष म्हणजे त्यांचे वडील प्राध्यापक असताना तसंच त्यांचं उत्पन्न हे साडेचार लाखांपेक्षा जास्त असताना आणि ते नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र मिळण्यासाठी असलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असतानाही त्यांनी बोगस नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र सादर केलं आणि ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेतल्याचा तसंच शासनाची फसवणूक केल्याचा आरोप या प्रकरणी करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे हे सोशिओ इकॉनॉमिकली स्ट्रॉंग फॅमिली बॅकग्राऊंडमधून येतात. त्यांचे सख्खे मामा सुदाम खाडे हे सन दोन हजार सहा बॅचचे मध्य प्रदेश केडरचे I A S अधिकारी आहेत. त्यांचा सख्खा भाऊ, त्यांचे सख्खे बंधू हे एम डी डॉक्टर आहेत. त्यांचे चुलते हे पोलीस अधिकारी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे वडील हे रयत शिक्षण संस्थेत सिनियर कॉलेजला प्रोफेसर आहेत. तसंच सन दोन हजार चौदामध्ये स्वतः ओंबासे हे I R S या पदावर कार्यान्वित होते आणि I P S म्हणून त्यांचं सिलेक्शनसुद्धा झालं होतं. एवढं strong socio economic family background असूनसुद्धा फक्त I A S बनण्यासाठी ॲथॉरिटीला प्रेशराईज करून बेकायदेशीररित्या नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र त्यांनी मिळवलं आणि गरीब ओबीसी व्यक्तीची जागा हिसकावून ते स्वतः I A S झाले. सन दोन हजार तेरामध्ये यू पी एस सी परीक्षा जनरल कॅटेगरीच्या व्यक्तीला फक्त चार वेळा देता येत होती. त्यानुसार त्यांनी चार अटेम्प्ट दिले, ज्यामध्ये चौथ्या अटेम्प्टमध्ये ते I P S झाले. तीस जून दोन हजार चौदा रोजी यू पी एस सीचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. म्हणजे त्या तारखेपूर्वी तीन आर्थिक वर्षांमध्ये जर प्रतिवर्ष साडेचार लाखांपेक्षा उत्पन्न कमी असेल तरच नॉन क्रिमिलियरचं प्रमाणपत्र मिळू शकतं. म्हणजे एक एप्रिल दोन हजार अकरा ते एकतीस मार्च दोन हजार चौदा या काळातील उत्पन्न प्रतिवर्ष साडेचार लाखांपेक्षा कमी असेल तरच नॉन क्रिमिलियरसाठी वैध ठरतं. ओंबासे यांचे वडील सन दोन हजार तेरामध्ये रिटायर्ड झाले. म्हणजेच सन दोन हजार अकरा आणि दोन हजार बारा या दोन आर्थिक वर्षांमध्ये त्यांनी नोकरी केली आणि त्यांचं उत्पन्न हे प्रतिवर्ष साडेचार लाखांपेक्षा जास्त होतं. म्हणजेच त्यांनी खोटी माहिती देऊन बोगस नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र मिळवलं. अशा प्रकारे सत्यशोधक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी पुराव्यांच्या आधारे मुद्देसूद तक्रार केल्यामुळं यू पी एस सीनं त्यांची दखल घेतली आणि तात्काळ चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय सचिवांना दिले. त्यामुळे पूजा खेडकर प्रकरणाप्रमाणे याही प्रकरणाची चौकशी आता लागली आहे. हे सुद्धा पूजा खेडकर प्रकरणासारखंच प्रकरण आहे. फक्त पूजा खेडकर या प्रशिक्षण घेत होत्या म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली. ओंबासे हे सध्या जिल्हाधिकारी पदावर कार्यरत आहेत म्हणून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न तर होत नाहीत ना, याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. त्यामुळं धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे हे आता चांगलेच अडचणीत आले असून उच्च पदस्थ अधिकारी वर्गांची अशी अनेक प्रकरणं अलीकडच्या काळात समोर येत असताना आता धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांचं प्रकरण समोर आल्यानं चौकशीत काय निष्पन्न होणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.